डवळा बैल मन नंदी व राजा, डवळा बैल मन नंदी, डवळा बैल मन नंदी. घाबरे! अगोदर त्याचा मान आहे खरं का बघा. माझातले भडबे खाऊ खाऊ मायला तिथे. हं? काय चांगली बिट्टी आहे, बिट्टी फोडून खाय. किती प्युअर माल आहे, पाहिला का? हं? धर. वा रे वा डावळ्या, माझ्या डावळ्या रे, माझ्या पावळ्या रे.
झालं का चारा पाणी?
हा, हा. आली का?
या या घंट्यापासून इकडे आले तुम्ही आणि आताशी चारा टाकू राहिले.
हा. म्हणजे मी काय नोकर आहे का काय तो आला?
आपण मग चारा पाणी करून घरी यायचं ना पटकन.
काय घरी?
काय मग जेवायचं नाही का?
हा, तेवढी काळजी तुला नवऱ्याची.
काळजी नाहीये, जेवणा करून काम पाहिला आणि ते गहू पिकला त्याला पहा तर काही.
हं? हा हा, पाहतो ना.
मग नाही तर बाबरा चोळी बोला सांगायला.
तू तुझं तुझं काम कर. काय केलं जेवायला?
मी का पिठलं केलं.
हा. आहे का दुसरं काही नव्हतं का घरामध्ये?
भाजीलाच काही नाही, मी काय करणार आहे?
अरे त्या पिठले का पाहिलं का आता काय अन्न आहे, नाव नाही ठेवू. तुला लय वेळेस सांगेल राव.
काय होतं? काय होतं? लोक चुरून खात्या. ते बाबराची तर हात भरोस खात होता माहिती का?
तो बाबूराव खात असेल, मी नाही खात.
हा, बाबराला किती का पिठलं आवडतं, पण ते आता एवढ्यात येत नाही आपल्याकडे म्हणून.
नाही नाही, पण तुला एकदा सांगितलं ना का पिठलं कधीच करायचं नाही. आता मी बोलू का पुढं?
काय?
हे शेजारी पाजारचे लोक ऐकतील हे. हं?
का मला पाहायला आले तेव्हा तर माझ्यापासून पिठलंच खाल्लं होतं, तेव्हा बरं खाल्लं होतं मग.
अरे मग तुला सगळं लग्न करायचं होतं, गरज होती मला.
हा, म्हणून खाल्लं.
हा.
तेव्हा तर म्हणे मला लय आवडतं म्हणे, मी रोज खातो म्हणे पिठलं.
हा का?
मग हा.
मग तू तेच टाळक्यात धरेल का? आता हे पिठलं बिठलं आहे ना, टाळक्यातून काढून टाक. मी तर तुझं वाला ना पिठलं पडस तर मी जोडून काढीन.
मग खा. मला म्हणजे नका येऊ जेवायला, मी चालले.
हा.
गपचूप पिठलं खायचं असेल तर या.
ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, मला भूक लागलेली आहे आणि हे पिठलं करायचं नाही.
हा, मग वांग्याचं भरीत करते, चला.
हा, कशी बोलली बरं.
हा चला मग घ्या जेवून.
वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी टाक. ए घे खाऊन गपचूप चाल.
याला पाणी पाजलं का?
हा, पाणी पाडलं.
पाणी पाजलं? चला मग घरी.
तुला माहित नाही का, पाणी पाडल्यावरच खायला टाकी असते.
हा चला ना, घ्या ना पटापटा.
चाल पटकन. वांगे बिंगे भुजेले का? हा हा.
हा मला माहित होतं तुम्ही खाणार नाही, आधीच भाजून ठेवले.
हे बाय कांदा आणि कोथिंबीर. का कोथिंबीर आणू?
हा
कोथिंबीर आहे का घरात?
सगळं आहे, तुम्ही या.
कांदा कोथिंबीर आणि मग पाय बाजरीच्या भाकरी कसं जेवण जातं, गप्पा गप गप्पा गप.
का कडी तर लावेल ती पोरी कुठे गेली कुलूप लावून?
हम्म? आता सुनबाईचं काम आहे, गेले सर कुठे फिरायला.
ये बा,
मी काय म्हणतो, तुझं वाला आहे ना, तिच्यावर काही कंट्रोल राहिलं नाही हो.
मी तुम्हाला बोलायला गेले आणि ती कुलूप लावून कुठे गेली?
तिला आकलीचा पत्ता नाही का? आता जेवायचा टाइम झाला सासऱ्याचा, जेवायला येतील.
ते हिच्याकडे गेली का कोण मग? होय, संगीतकडे.
मी काय म्हणतो, कमीत कमी एवढं तर वळण लाव तिला.
अहो ती ऐकती का? आताच्या सुना कुठे ऐकायला गेल्या का?
अरे ऐका, मग काय उपयोगाची ती?
काही बोलला का लगे मा बापाला बोलून घेते, म्हणजे आपल्याला धमकी देते आणखी.
तिच्या धमकीला आहे ना घाबरू नको तू. नाही तर माझं तोंड जर सुटलं ना, मी नीट करून टाकीन.
तुम्ही नका बोलू, माणसं बोलायला नाही पटत बायाला आता.
मग तुला तेच सांगतो, बाय माणूस बाय माणसंच ऐकत असती.
मी ना संगीकडे पाहून येते, तुम्ही थांबा घरी.
हा.
लवकर इकडे, मला भूक लागली.
अहो, लगेच येते ना. आता.
हा, नाही तर मग मी आहे ना कुलूप तोडून टाकील हा.
अहो, आपल्या कुलूप आहे, लोकांचं आहे का ते तोडायला?
लवकर येतं आणि तिला खसकाव चांगलं यायला पाच तवाचे साला.
हा. का अहो, संगी पण घरी नाही.
मग आता?
मग आता कुठे गेले असल? हा.
हे कुलूप तेवढेच आहे ते.
अहो, कुलूप आहे 200 रुपयाचं आहे ते, एवढं मोठं कुलूप कुठं तोडिता?
200च आहे ना?
हा.
मग आता मला सल्ला सांगतो मी, 200 मध्ये आहे ना मस्त मटण भाकर खाऊन येतो.
कुठं?
हॉटेलीत.
येडे, तुम्ही येडे झाले काय? आणि तुम्हाला मटण खायचं पड.
हा, येडा झालो. हा.
आपला पोरगा आपली सून आपल्या वर्षाला सोडून जायले.
हा.
हा, तू कुठे परदेशात आणि तुम्हाला मटण खायचं पडले बाई, पोरगी पहा कुठे गेली.
अरे मग आता हा किरकोळ मुद्दा आहे, पण आता पोराला फोन करू का मी? मला बी समजतं.
त्याला सांगूच नका, आपल्याला पाहावं लागेल ती कुठे आहे काय आहे, काय गेली का तुम्ही कोणा संग?
हा.
हा.
अरे बापरे, ती एकदम तू आहे ना माझ्या मनातलं बोलली.
मला हो मग तुम्हाला माहित नाही, ती गोदडीमध्ये सारखा फोन राहत तिच्या.
मला सुद्धा तिच्यावर डाऊट आहे, आता काय सांगावा बकुळा. हा का?
मला वाटलं बोल.
हा का?
हा.
बरोबर बरोबर, तू आहे ना माझ्या मनातलं बोलली.
मला
आता ह्या बाई मला आहे ना बाई माणसाची जात ओळखू येते ताबडतोब.
तिचे चलिंत्र काही चांगले नाही बाई.
हा.
हा, पण मग आपल्या पोराला कुठं टेन्शन देते, आपण पाहू तिला आधी.
अरे बाबू, पोराला जर समजलं ना तर पोर जीवाचं बरं वाईट करून टाकील.
आता काय करायचं बरं? चला बरं, वावरात पाहू आपण आपल्या.
तिला ही लाज वाटली नाही का सासऱ्याला जेवायचा टाइम झाला?
जाऊ दे, मरू दे, चला आपण वावरात पहिले चक्कर मारून येऊ.
कुठे पाहते आता?
आपल्याच वावरात पाहू चला.
चाल.
कुठं जाणार आहे? आपल्याच वावरात पाहू.
चाल तू वय पुढं आता पाय पुढे पाहायचं पाय.
गेट लावून घ्या.
हा, बर बर, चाल.
चालू केला का? 12 वाजून 48 मिनटं झाले. 12:30 वाजता फोन केला, 18 मिनटं झाले, अजून येईन. 5 मिनटात येते म्हणे आणि इतका वेळ. काल कोणा जर पाहिलं ना इकडं आपलं तर लय अवघड होईल. त्या कोण नाही जर सासरा गिसरा काय ते तिकडं.
चल बाई, आता कुलूप लावून आली, दोघं जण घरी नाही. ते कधी फोन करून बोलवते मला.
बाबा बाबा बाबा, लयच आरामात आहे तो काम तर.
आता घरचं पाहुणे लागते ना.
काय घरचं पाहिजे?
एका वावी फोन करून बोलवायचं, सासू सासरे राहतात, ते वावरात गेले म्हणून मी इकडे आले.
ते का सोबत होते का?
मग ते इकून तिकून पाहतील ना. वावरात गेले म्हणून मी आले.
कुठं होते आता? शेतात गेलते का?
हा, घरी कोण नाही, आले कुलूप लावून.
अरे पण मग मला इथं 15-20 मिनटं जर झाली ना आजूबाजू जर
मग काय झालं थोडस वेट केलं तर?
आपण लोक शंका खाती नाही, वावर आपलं नाही ना ते म्हणते याला.
आता केलंय ना, मग कशाला घ्यायचं?
द्यायचं नाही, पण मग तो अवघड होईल ना माझं, मी नाही भेट.
आपण लग्न करून अवघड झालं झालं. लव्ह मॅरेज करेन मी.
पळून जावं लागेल आपल्याला.
इथं राहत नाही, बाहेर देशात राहतो.
आपण राहत नाही बरोबर आहे, पण पळून जाणं म्हणजे तुला वाटतं एवढं सोपं आहे? हे बाय, अंगावरच्या कापडात गेले आपल्या दोघाचे आलोय. प्रेम काही खायला देणार नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
जेवायला लागन, झोपायला लागन, घर भाडं लागन, घरचं आपलं रूम भाडं घ्यावं लागन ना.
हा,
हे जायचं आणि पळायचं आणि लग्न झालं आणि काय कपडे खायचे का अंगावरचे?
घरून पैसे घेऊन जाऊ ना मग काही.
काही मी मागं टाकीतो, काही तू दागिने करून घे आता.
माझ्याकडे दागिने आहे.
सांगायचं आता नवे जुने करून आणि सांगायचं बहिणीकडे गेलं तेव्हा तिकडं हरवलं, असं काहीतरी आपण 15 दिवसात नाटक तयार करू आणि मग
हाय माझ्याकडे केलेली. हा.
तुम्ही
पळून जाऊ. एक काम कर, ये रे तुझ्या नवरा बाहेर यायचे या सासू सासऱ्याला काय कळतं म्हाताऱ्याला.
हम्म. मी तेच म्हणते ना,
नवऱ्याला फोन कर, मला हे करायचं ते करायचं, अकाउंटला पैसे मागून घ्यायचे, सासून ठेवून तू
अकाउंट मध्ये पैसे ले त्याच्या.
लई ये.
मग मग मी कशी काय म्हणते चला पळून नाही येईच म्हणते का?
आणि मग काय आलं वेळ उद्या सकाळी चालन. मग आज रात्रीतून तयारी करून उद्या पळूनच जाऊ आपण.
हा हा.
बाकी काय आज तो जॉकेट गिकेट आलं, लई थंडी वाजू राहिली काय?
मग किती थंडी पडली, थंडी लागत नाही का?
नाही काय नाही नाही
मला लई थंडी लागते बाई.
लय.
मग
आणि मग आता पळायला आपण जर जम्मू काश्मीरमध्ये गेलं, बर्फात कशी मजा यायची?
हा, हेच संग घेऊन जाऊ ना.
तिकडं लय बर्फ आहे मग पूर्व अंग तोंड निसते, त्या डोळेच उघडे राहत तिथं.
<laughs> हा का?
हा का गोव्याला जायचं? नको, गोवा लय जुना झाला आता.
कुठे बी जाऊ, कुठे बी जाऊ.
तिकडं जम्मू काश्मीर लय भारी भारी पुरे केदारनाथ, बद्रीनाथ धाम, कोण देवा ठिकाण कोण ओळखीचं आहे आपल्या?
पोरी. हा
कमीत कमी पोरं सोरं होस तर आपण फिरायचं आणि मग एका जागेवर राहायला यायचं है ना.
चालेल.
आत्या तुम
चल चला. मी काय म्हणते, तुम्ही चला ना तड तड, तुमचं असं पायच उचलत नाही.
हा. अरे काय चाललं नाही या बाय, ए कमी ए बकुळा, माझी तांगड्या थकून गेल्या राव,
अहो सून पळाली आपली, काही आहे का नाही?
त्याच्यामुळे ना माझी तब्येत बिघडून गेली आता.
तुम्ही जा घरी, मी आणते पाहून.
हा तू पाहून आणती
त्याशी हिंमत लावा लागत नाही तर आपलं पोरग तिकडं आपण इकडं.
काय ते फालतू चाले, काय त्या तिरळा आला आपले सले लोकांच्या सुना किती
हो इकडे इकडे इकडे
काय नाही जाऊ मला नाही
दिसती का?
लयच भारी
राहायचं.
तुम्ही इकडे ना, बोलू नका ना.
घातला असता तो. काय आहे? वा वा, नजर लागत नाही म्हणून घातलं कोणी हे तर.
मग मेहंदी किती रंग
अहो हरान का कोण आहे आता?
वा वा.
हा
नाही, मेहंदी किती रंग
पण हे ना लहानपणी
एका डोक्यात दगड टाकू का मी? हा
तुम्ही
पोराला घालते ते का
पण आता
धरा त्याला, धरा.
बाबे?
नाही नाही, या नजर लागत नाही मोठ्या माझ्या पायात बी येत.
काय आलीला काही लाज वाटती का?
हा का?
तुम्ही धरा ना त्याला,
हं?
वा वा, लय मेहंदीत लय भारी रंगला बापरे.
धरा ना.
किती प्रेम आहे पाहिलं का?
हाय हाय धरा त्याला, पळू नका, धरा धरा. काय रे हाय, कुठला कुठला
काय सोडा तुम्ही.
सोडा
काय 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 शोभत?
तुला शोभत का हे? हा आमचं पोरग बाहेर देशात आणि तू इकडे हे लपडे करू राहिली
माझं लग्नाच्या आधीपासूनच येते.
हे थोबड माझ्याकडे करून बोल बरं,
लग्नाच्या आधीपासून.
हा मग काय लाज
लाज वाटते का काही तुला? हा हा तेव्हा झक मारायची ना मग.
मग काय माझ्या पोराचं आयुष्य बरबाद केलं का?
काय मग
हा
काय म्हणती?
घरच्यात दिलं ना करून लग्न, मी थोडी माझ्या मनान केलं.
हा
म्हणजे तो इच्छा नव्हती का? हा
नाही माझी नव्हती इच्छा, माझी इच्छा तर हेच होतं, तुम्ही आता पाहिलं ना तेच होतं.
बाई, काय माणूस आहे बाई तो.
अरे बावळट खोपडीचे, तुला तू काय तुला तुला अकलीचा पत्ता आहे का? तू याला काय बोलू आता मी?
आणि त्याच्याकडे काय का असं?
हं?
हा
त्याच्याकडं माझं प्रेम आहे ते.
आणि मग माझ्या पोराकडे नाही का प्रेम?
हा.
देशात जाऊन बसला, सहा सहा सात सात महिने येत नाही, कोणाच्या भरोशा राहू मी?
ए चक्रम, डोकं आउट झालं का काय?
बाई.
तिच्या आईला तवा झक मारायची ना.
अगं
मी बोलून घेतलं असतं ना मा पोराला, इथं नोकरी कर म्हणलं असतं ना.
मी किती टाइम मध्ये त्याला इथंच काम कर म्हणून.
हा.
ते जाऊ द्या, पण हिची सगळे हाऊस कोण करतं? माझ पोरग करत ना.
मग केले, मग काय झालं? लग्न केलंय ना.
पाहिले का किती वटवट करू राहिली?
म्हणजे लग्न पोरा संग माय आणि लफडं दुसऱ्या संग.
हा.
काय करू?
हं.
हिला घरी घ्या, इथं लोक तमाशा पाहती ना आपला. तमाशा नको, घरी घ्या.
बरोबर आहे. हा, हिला काही लाजाचा पत्ता आहे का? हा?
काय लाज नाही. हा.
हे भाऊ लोक टका मका पावरे, चाल घरी घाल.
चल घरी पोराला
हा.
हा?
फोन हा
मला नाही राहायचं.
हा? हिला आहे ना लाटून काढावं लागेल चांगलं.
पोराला फोन करा. हा.
हा.